राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या शिरंबे येथे पीर साहेब यात्रेनिमित्त झेंडा मिरवणुकीस उत्साहात प्रारंभ. राष्ट्रीय एकात्मतेचे प्रतीक असलेल्या शिरंबे तालुका कोरेगाव येथील पीर साहेब यात्रेस अपूर्व उत्साहात प्रारंभ झाला आहे. शनिवारी दुपारी साडेबारा वाजता पीर साहेब झेंड्याचे पूजन राज्याच्या अनुसूचित जाती जमाती आयोगाचे अध्यक्ष तथा माजी केंद्रीय मंत्री आनंदराव अडसूळ आणि शिवसेनेचे राष्ट्रीय सचिव अभिजित अडसूळ यांच्या हस्ते करण्यात आले. पीर साहेब यात्रेला गुरुवारी उत्साहात प्रारंभ झाला असून संदलची भव्य मिरवणूक काढण्यात आली. शुक्रवारी बकरी आणि रात्री खोडाबिडीचा कार्यक्रम अपूर्व उत्साहात ग्रामस्थ आणि भाविकांच्या उपस्थितीत झाला. शनिवारी पीर साहेब मंदिराजवळ भाविकांनी मोठी गर्दी केली होती. आनंदराव अडसूळ व अभिजित अडसूळ यांनी पीर साहेबांना चादर आणि शेरा चढवण्यात आला. दुपारी बारा वाजता झेंडा मिरवणुकीस प्रारंभ झाला. यावेळी श्रीफळ वाढवण्यात आले. यात्रा कमिटीचे अध्यक्ष आकाश भोसले, माजी सरपंच कॅप्टन महादेवराव भोसले, विकास सोसायटीचे चेअरमन हरिभक्त पारायण नामदेवराव भोसले, पोलीस पाटील हरिभक्त पारायण सचिन सुतार, यात्रा कमिटीचे उपाध्यक्ष प्रीतम गायकवाड, गौरव गोडसे, योगेश गायकवाड, राहुल भोसले व अनिल गायकवाड आदी यात्रा कमिटीचे सदस्य, पदाधिकारी व ग्रामस्थ यावेळी उपस्थित होते. दिवसभरात श्री भैरवनाथ मंदिराच्या पोळीवरून बैलगाड्या चढवण्याचा कार्यक्रम पार पडला.
या अनेक वर्षापासून आणि अनेक पिढ्यांपासून परंपरेने ही पिराची यात्रा मोठ्या थाटामाटामध्ये साजरी होत असते. हा झेंडा जो दिसतोय आपण पीरसाहेबांच्या समोर, तो झेंडा गावातून फिरवला जाईल आणि अनेक गाव गावातली जेवढी जे घरं आहेत त्या घरातील प्रत्येक माणूस आलेली पाहुणे मंडळी अतिशय भावयुक्त भावनेने या झेंड्याला नमस्कार करतात, पूजन करतात. किंबहुना लहान मुलंसुद्धा त्या ठिकाणी झोपवली जातात, ज्याच्यावरून झेंडा परत वर जातो. इतक्या भावना निगडीत आहेत. सगळ्यात महत्त्वाची बाब आज देशामध्ये जर पाहिलं आपण तर हिंदू मुस्लिममध्ये फार मोठ्यावर दंगली होत आहेत, परंतु तो या गावामध्ये कधी दंगल हा विषय झालेला नाही, होणारही नाही. आणि अतिशय सलोखा मुस्लिम आणि हिंदूंचा या ठिकाणी आहे. जे कोणी मुस्लिम आमची मंडळी आहेत ती स्वतःला या गावाचे गावकरी म्हणून, एक धर्म म्हणून नाही, तर आपण या ठिकाणी जन्माला आलेलो, आपण इथले भूमिपुत्र आहोत आणि एकमेकाने आपण सलोख्याने वावरलं पाहिजे या भावनेने वावरतात. आणि त्यामुळे कधी भांडण दंडा किंवा काही नाही होत. आता येणाऱ्या साधारणतः पौर्णिमेला आमची भैरवनाथाची यात्रा आहे. आता फरक हा आहे की भैरवनाथाची यात्रा आणि पिराची यात्रा, पिराची यात्रा असताना ती मोठ्या प्रमाणात साजरी होते. बाहेर गावी गेलेली सगळी मंडळी या ठिकाणी एका एकमेकाला भेटतात त्या निमित्ताने, परंतु भैरवनाथच्या यात्रेला मात्र तेवढा प्रतिसाद नसतो.
हे वैशिष्ट्य आहे. आणि म्हणून हा सलोखा कसा आहे की सगळं डोक्याच्या बाहेर काढून की पीर साहेब आपलं दैवत आहे हे मानून त्या ठिकाणी ही यात्रा मोठ्या प्रमाणात थाटामाटात साजरी होते.
कुणाल वसंत अडसूळ यांच्याकडे पाचशे रुपये देणगी आले, धन्यवाद. चला, झेंड्याला लगेच सुरुवात होत आहे. तरी वामन भोसले, रामचंद्र बाबा अडसूळ, ज्ञानेश्वर भिकाजी भोसले, हनुमंत धोंडी गोळे, महादेव राजाराम पवार, अर्जुन पांडुरंग चव्हाण, आबासाहेब भोसले, बाबुराव कृष्णा भोसले, पांडुरंग नामदेव भोसले, सुभाष तानाजी रोमन या सर्वांनी झेंड्यासाठी हजर राहायचे ताबडतोब.
या झेंडा आपण फ्लॅग करतोय, कृपया याची नोंद घ्यायची आहे. पूजन रचक भाई पूजन करून घ्या, पूजन करून घ्या. साहेब या ठिकाणी देवाचं दर्शन घेतलेलं आहे आणि आता काठीजवळ उभे राहिलेले आहेत. जी मानाची काठी असते, पिळाची काठी असते, या ठिकाणी आता पूजन करतायत. सर्व गावातील नागरिकांना नम्र विनंती आहे की आपण उपस्थित व्हावी. दोन मिनिटांमध्ये प्रदर्शना सुरू होत आहे, याची नोंद घ्या.
सोडायचं की
साहेब दिसू द्या,
मी जाम धावपळ करत आलो, थांबलो नाही आता डायरेक्ट.
चला, काठीवर जे कार्यकर्ते त्यांनी बरोबर बरोबर. चला चला तानाजीराव चला पुढं, तानाजीराव गाडी खाली चला पुढे चला. चला, एक प्रदर्शना पुरे झालेले, पाच प्रदर्शन काढायचे आपल्याला. चला चला पुढची गाडी काढा. तानाजी तानाजी गाडी पुढे काढा बाबा. चला तानाजी गाडी काढा पुढे चला. तानाजीराव सावकाश सावकाश. तिसरी प्रदर्शना संपलेली आहे. चला चला ट्रॅक्टरवर एक ही चौथी प्रदर्शना पुरे झालेली आहे. आता शेवटची प्रदर्शना करून आपण जाणार आहोत साईडला.
चला, ट्रॅक्टरवर ट्रॅक्टर पुढे काढा. तिसरी.